मी करतो, माझ्या मागून कृती करायची, ठीक आहे? एवढी मोठी आजी, एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी, एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी. आजीनं कापला कोंबडा ग बाई कोंबडा ग. आमचा मामा लंगडा ग बाई लंगडा ग. एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी, एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी. आजीनं कापली भेंडी ग बाई भेंडी ग. आजीनं कापली भेंडी ग बाई भेंडी ग. आमच्या मामाला शेंडी ग बाई शेंडी ग. आमच्या मामाला शेंडी ग बाई शेंडी ग. एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी, एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी. आजीनं केल्या चकल्या ग बाई चकल्या ग. आजीनं केल्या चकल्या ग बाई चकल्या ग. आमचा मामा टकल्या ग बाई टकल्या ग. आमचा मामा टकल्या ग बाई टकल्या ग. एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी.